आपलं पुन्हा एकदा स्वागत. Hyderabad gazetteer निर्णयाविरोधातल्या याचिकेवर हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू आहे. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. Kunbi sena, Maharashtra माळी समाज महासंघ, Ahir suvarnakar samaj sanstha, Maharashtra nabhik mahamandal आणि Sadanand mandlik यांच्याकडून रीट याचिकांच्या माध्यमातून शासन निर्णयाला आव्हान देण्यात आलंय. 2 सप्टेंबरला शासकीय निर्णय काढण्यात आला, ज्याद्वारे Hyderabad gazetteer लागू करण्यात आलं आणि मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झाला अशी चर्चा आहे. आणि शासनाच्या याच निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका हायकोर्टामध्ये सादर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं सध्या सुनावणी सुरू आहे. 2 सप्टेंबरचा निर्णय असंवैधानिक आहे आणि त्यामुळे तो निर्णय, तो शासन निर्णय, तो Gr रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. अनेक संस्थांनी ही मागणी केलेली आहे. चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सध्या सुरू आहे. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची मागणी आहे. यामध्ये Kunbi sena, Maharashtra माळी समाज महासंघ, Ahir suvarnakar samaj sanstha, Maharashtra nabhik mahamandal आणि Sadanand mandlik यांच्याकडून रिट याचिकांच्या माध्यमातून या शासन निर्णयाला आव्हान देण्यात आलंय. Hyderabad gazetteer लागू करण्याच्या मागणीसाठी Manoj jarange यांनी मुंबईतल्या Azad maidan आत मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं होतं. 3 ते 4 दिवस त्यांनी उपोषण देखील केलेलं होतं आणि अखेर Hyderabad gazetteer लागू करण्याचा शासन निर्णय आल्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं. मराठा मंत्रिमंडळ समिती आणि त्याचे अध्यक्ष Radhakrishna vikhe patil या सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतला Hyderabad gazetteer लागू करण्याचा. आणि त्यानंतर इतर समाजामध्ये, खास करून ओबीसी समाजामध्ये एक मोठा रोष निर्माण झालेला आहे आणि त्याच संदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देण्याची मागणी केली जाते. एकीकडे मराठा समाज आणि Manoj jarange यांचे समर्थक आग्रही आहेत की ओबीसी प्रवर्गातून कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण मिळावं, तर दुसरीकडे ओबीसी प्रवर्गात मराठ्यांचा समावेश करू नये अशी मागणी ओबीसी समाजाच्या वतीनं विविध संस्थांच्या माध्यमातून केली जाते. आणि 2 सप्टेंबरला शासनानं जो Gr काढला, ज्यामध्ये Hyderabad gazetteer लागू करण्याचं आश्वासन दिलं गेलं, तो Gr रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात सध्या हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. Kunbi sena, Maharashtra माळी समाज महासंघ, Ahir suvarnakar samaj sanstha, Maharashtra nabhik mahamandal आणि Sadanand mandlik यांनी रीट याचिका दाखल केल्या आहेत.
सचिन गाड आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, रिट याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, काय महत्त्वाचे मुद्दे आहेत या याचिकांमधले?
आता सुनावणीला सुरुवात केलेली आहे आणि जे याचिकाकर्ते आहेत ज्यांनी या 2 सप्टेंबरच्या GR ला आव्हान दिलेले आहे, त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की 2 सप्टेंबरचा GR हा असंवैधानिक आहे आणि तो रद्द करावा. विशेष म्हणजे आता मराठा समाजाकडून देखील या याचिकांना आव्हान करण्यात आलेलं आहे. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि गौतम अंखड यांच्या खंडपीठासमोर सध्या सुनावणी सुरू आहे. सध्या ज्यांनी या याचिकांना आरक्षणाला विरोध केलेला आहे त्यांचा सध्या युक्तिवाद सुरू आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या बाजूने देखील युक्तिवाद करावा लागेल आणि त्यानंतर उच्च न्यायालयाची काय भूमिका असते हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. प्रज्ञा.
सचिन, सुनावणी संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान.